नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण उपवासाच्या दोन तीन रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपण मेंदूवडे, उपवासाची इडली आणि आज आपण बनवणार आहोत उपवासाचे डोसे. तर बनवायला अतिशय सोपे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा.
तर मेंदूवडे आणि इडली त्याचे व्हिडिओ आपण काल आणि परवा असे शेअर केले, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
चला व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो. उपवासाला काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. तर हलके फुलके झटपट होणारे आपण इथे उपवासाचे डोसे बनवतो. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल किती हे बनवायला उपवासाचे डोसे सोपे आहेत. एक वाटी वरईचे तांदूळ म्हणजेच भगर आणि पाव वाटी शाबू घेतलेला आहे. दोन चमचे शाबू असं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि हे बारीक वाटून घेऊयात. तर जेवढं शक्य होईल तेवढं हे आपल्याला बारीक वाटायचं आहे. तर सर्व पीठ एका बाउलमध्ये आपण इथे काढून घेऊयात. तर हे पहा, एकदम बारीक रवाळ असं हे पीठ आपण बारीक करून घेतले. खूप मोठे मोठे याच्यामध्ये भरड नकोय, अगदी हलकंसं रवाळ टेक्स्चर पाहिजे. आता याच्यामध्ये आपण मोठे तीन चमचे दही टाकून घेतले आणि हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छोटी पाववाटी इथे दही टाकायचं आहे. आता लागेल तसं पाणी टाकूया आणि हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊयात. तर पाणी आपण थोडं थोडं टाकूया, म्हणजे व्यवस्थित हे सर्व मिक्स होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि पाच मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. इथे आपण क्विकली एक चटणी बनवूयात. तर इथे मी नारळ घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी साखर टाकायची आणि पाणी टाकून मिक्सरवरती हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपली नारळाची चटणी तयार आहे. झटपट आपण इथे एक तडका मारून घेऊया चटणीला. तर एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आणि यामध्ये जिरे टाकायचे आहेत. तर पाव चमचा आपण जिरे टाकूया आणि सुक्या दोन लाल मिरच्या टाकूयात. तुमच्याकडे जिरे चालत नसेल तर फक्त सुक्या लाल मिरचीचा तडका दिला तरीही चालेल. अप्रतिम अशी उपवासाची इथे नारळाची आपण चटणी बनवून घेतलेली आहे.
तर इथे आपण पटकन उपवासाची नारळाची चटणी बनवून घेतली आहे. तर हे पहा, अप्रतिम ही डोशासोबत नारळाची चटणी लागते. तर नारळाची चटणी बनवेपर्यंत आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि पाव चमचा इनो टाकून घेऊयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही हे मिश्रण रात्रभर जरी मुरवून ठेवलं तर इनो टाकण्याची गरज नाही, म्हणजे ते चांगलं फर्मेंटेशन होईल. आता इथे आपण पॅन गरम करून घेतला आहे. थोडं तेल लावून घ्यायचं आणि नंतर याच्यावरती पाणी टाकायचं आणि स्वच्छ कापडाने हे पुसून घ्यायचं, म्हणजे डोसा पॅनला चिटकत नाही, व्यवस्थित निघला जातो आणि छान क्रिस्पीसुद्धा होतो. आता इथे छोटे दोन चमचे मी बॅटर टाकून घेतले आणि हलक्या हाताने वरून असा हलकासा चमचा फिरवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला छोटे मोठे जसे डोसे हवे आहेत त्यानुसार तुम्ही इथे डोसे बनवू शकता. तर इथे आता आपण डोसा बनवून घेतलाय. आता याला खालच्या साईडने छान सोनेरी रंग येईपर्यंत एक साईड आपण चांगली भाजून घेऊयात. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि वरची साईड सुकली की वरून थोडंसं तेल, तूप, बटर तुमच्या आवडीप्रमाणे काहीही लावू शकतात. तर एक साईडने पाहू शकतात छान याला सोनेरी रंग येतोय. तर छान खालच्या साईडने आपला डोसा कुरकुरीत क्रिस्पी झालेला आहे, काढून घेऊयात. हे पहा, कोणी म्हणणार सुद्धा नाही की हा डोसा आपण उपवासाचा बनवलाय, एवढा हा क्रिस्पी कुरकुरीत असा डोसा होतो आणि कलरही खूप छान आलाय. डोसा काढण्याची घाई करायची नाही, जोपर्यंत सोनेरी रंग आपल्याला दिसत नाही डोशाचा तोपर्यंत डोसे काढायचे नाही. तर दुसरासुद्धा मी डोसा सेम तसाच बनवून घेतलाय. तुम्हाला इथे मी आणखीन एक डोसा बनवून दाखवते. प्रत्येक डोसा बनवताना थोडंसं पाणी टाकायचं आणि पॅन पुसून घ्यायचा. तेल लावण्याची प्रत्येक डोसा बनवताना गरज नाही. तर इथे आपण सेम तशाच पद्धतीने बॅटर टाकून हा डोसा पसरवून घेतला आहे. तर तुम्ही पाहू शकतात किती छान याला जाळी पडली आहे आणि अगदी सहज हा डोसा पसरला जातो. तर साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि हा डोसासुद्धा सोनेरी रंगावरती येईपर्यंत वाट पाहूयात. असा कलर झाला की मगच डोसा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे डोसे चांगले कुरकुरीत बनतात. हे पहा, अतिशय क्रिस्पी असे आपले इथे डोसे तयार आहेत. काहीही तयारी न करता पंधरा मिनिटांमध्ये झटपट आपले इथे डोसे आणि नारळाची चटणी तयार आहे.
तर बऱ्याच जणांना उपवासाला शाबू आवडत नाही, शाबूची खिचडी, तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचे साधे सोपे डोसे बनवू शकतात. तर कसा वाटला तुम्हाला आज आषाढी एकादशी स्पेशल उपवासाच्या डोशाची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल, तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, कोणतीच रेसिपी तुम्ही मिस करणार नाही आणि हे अगदी फ्री आहे. तर कालसुद्धा त्याच्या अगोदर आपण दोन दिवस उपवासाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. मेंदूवडा आहे आणि इडलीसुद्धा आहे. तर त्यालासुद्धा काहीही पूर्वतयारी न करता आपण अशा साध्या सोप्या त्या दोन्हीसुद्धा उपवासाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही जर पाहिल्या नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे किंवा तुम्ही ॲक्टिव्ह पूजावरती सर्च करूनसुद्धा पाहू शकतात. तर अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, आणि तुमच्या छान छान कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला छान उत्साह येतो आणखी नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.